शिवशाहू रायझिंग फुटबॉल स्पर्धा ह्या 14 वर्षाखालील आणि 16 वर्षाखालील ह्या मुलांच्यासाठी आहेत. त्यांच्या 8 टीम होणार. त्यामध्ये गडहिंग्लजमधले 2 संघ आहेत आणि हे सगळे मुलांची सिलेक्शन करून स्पर्धा आहे. त्यानंतर 40 वर्षाच्या वरची जी ही स्पर्धा आहे ती देखील आम्ही एकत्र घेतो आहे. या स्पर्धा 2 तारखेपासून चालू होतील. 2 मे ते 12 मेपर्यंत आमच्या या स्पर्धा असणार. यामध्ये मुंबई आणि गोव्याची वेटरनची म्हणजे 40 वर्षावरची ह्या 2 टीम येतात आणि कोल्हापुरातल्या 8 टीम आहेत. तर ह्या सर्व टीम वेटरन का एकत्र यावे, त्यांचा जुनं नाव काय होतं, ते खेळाडू कसे खेळत होते, ते ह्या तरुण मुलांनी बघावं, ह्यासाठी त्या वेटरनच्या स्पर्धा आहेत. आणि लहान मुलांना ज्या आता आमच्याकडे 16 संघ आहेत कोल्हापुरातले, त्या 16 संघाचे कोच, मॅनेजर किंवा कॅप्टन ह्या सगळ्यांनी त्या मॅचेस बघायला पाहिजेत आणि त्यातून चांगली मुलं आपल्या संघाला त्यांनी घ्यावीत आणि त्यांना चांगलं प्रॅक्टिस करून चांगला संघ तयार करावा. ह्यामागे एकच हेतू आहे की ही जी भांडणं होतात एकामेकाची नावं घेऊन हे करून, ही भांडणं होऊ नयेत, चांगला फुटबॉल व्हावा. आणि जे काय कोल्हापूरचा फुटबॉलचं नाव आम्ही 7 समुद्राच्या बाहेर केलेलं आहे, मलेशिया, नेपाळ आणि चायना वगैरे इकडे घेऊन गेलो आहे आपण संघ. तर ते संघ नीत असताना इथं भांडणं झाली की स्वतःला एक मी इंटरनॅशनल कोच आणि छत्रपती अवॉर्डी असल्यामुळं मला ते वाईट वाटतं की मी फुटबॉल वाढवायचा प्रयत्न करतो आहे आणि काही खेळाडूच फुटबॉल संपवायचा करतात. आणि पब्लिकचा दोष नाही आहे त्यात. पब्लिकला तुम्ही हावभाव केले तर तो फुटबॉल सगळा खराब करतात. तर मला त्या सगळ्या खेळाडूंना पण विनंती करायची आहे आपल्या माध्यमातून की तुम्ही फुटबॉल, तुमच्याकडे स्टॅमिना आहे तेवढा फुटबॉल खेळा, स्किल आहे तेवढं स्किल वापरा, पण शक्यतो तुमचा स्टॅमिना आणि स्किल कमी झालं तर तुम्ही दुसऱ्याला मारायला जाऊ नका. त्यामुळं कोल्हापूरचं नाव खराब होतं आहे.